आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. राज्यस्तरावरील तेरा संघटनांनी एकत्र येत या संपाची हाक दिली आहे. एस टी महामंडळाच्या विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्री स्तरावर बैठका होऊन देखील त्यामध्ये कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एस टी कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उगारलं आहे. या आंदोलनामध्ये सगळ्यात प्रमुख मागणी आहे पगारवाढीची. आज सकाळपासूनच दापोली, चिपळूण, गुहागर, रत्नागिरी, खेड या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं आहे. या आंदोलनाचा बस सेवेवर मोठा परिणाम झाला आहे. प्रवाशांचे या आंदोलनामुळे मोठे हाल होत आहेत. एस टी बस स्थानकाबाहेर कर्मचारी कामावर न हजर होता धरणे आंदोलन करत आहेत. दापोली एस टी स्टँडमध्ये एखादा अपवाद वगळता शंभर टक्के आंदोलन यशस्वी झालं आहे. या आंदोलनामुळे विद्यार्थी, नोकरदार यांना अधिक त्रास होतो आहे. राज्य सरकारच्या विरोधात सुरू असलेलं हे आंदोलन किती दिवस सुरू राहील याचा मात्र पत्ता नाहीये. या एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर ऐन गणेशोत्सवाच्या काळात लोकांना प्रचंड मनस्तापाला सामोरं जावं लागेल. Shamshad Khan, my Kokan, Dapoli.